नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मित्रांनो मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आपल्या इचलकरंजीपासून जवळ असणार कुरुंदवाड हे जे गाव आहे या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. तर याच ठिकाणी असणारं सुप्रसिद्ध असं विष्णू मंदिर या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. हा जो समोरचा रस्ता दिसतो हा नुसवाडीला जातो आणि तिथूनच आपल्याला कुरुंदवाड घाट आपल्याला काहीच अंतरावर आपल्याला पाहायला मिळतं. हे पहा, कुरुंदवाडमधील सुप्रसिद्ध अशी महाराजांची सुंदर अशी मूर्ती प्रतिमा या ठिकाणी आपण पाहत आहोत. आपला भगवा ध्वज, सुंदर असं दृश्य आपण मित्रांनो आज पाहत आहोत. तर कुरुंदवाडमधील कुरुंदवाड संस्थानातील जे विष्णू मंदिर आहे त्या विष्णू मंदिराची आज माहिती या ठिकाणी आपण पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर हे पहा मित्रांनो, संस्थानाचं एक गावामध्ये असणारे एकमेव प्रवेशद्वार की ज्या ठिकाणी असणारं आपल्याला बुरुज आणि जुन्या पुरातत्व वास्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जुना असा बुरुज या ठिकाणी संस्थानाचं प्रतीक. आणि हेच ते पहा मित्रांनो विष्णू मंदिर. विष्णू मंदिराचा मुख्य दरवाजा, त्याच्यासमोर असणारा सुंदर असा दरवाजा आणि त्यामध्ये पणत्या ठेवण्यासाठी असणारी सुंदर अशा व्यवस्था म्हणजे देवड्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण जे बांधकाम आहे संपूर्ण बांधकाम हे दगडामधील आहे मित्रांनो. तर इचलकरंजीपासून एक 15 ते 16 किलोमीटर अंतर आणि सांगलीपासून एक 10 ते 12 किलोमीटर अंतरावर सुप्रसिद्ध असं असणारं हे विष्णू मंदिर कुरुंदवाडमधील. तर इथूनच आपण खिद्रापूरचं मंदिर पाहू शकतो. त्याचप्रकारे आपलं पंचगंगा आणि कृष्णा नदीचा संगम झालेला घाट या ठिकाणी आहे. नरसोबावाडीचं सुप्रसिद्ध असं दत्त मंदिर आहे. त्यानंतर सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. असे भरपूर पॉईंट या कुरुंदवाड भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, सुंदर असं बांधकाम, संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे. अतिशय भक्कम अशी बांधकामाची रचना या ठिकाणी, संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे. तर मित्रांनो, कुरुंदवाड संस्थान जे होतं त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये पेशव्यांच्यामध्ये पटवर्धन घराण्याचा म्हणजे मिरज, सांगली, तासगाव, जमखंडी, बुधगाव इत्यादी ज्या शाखा कालाप्रमाणे उत्पन्न झाल्या त्यातीलच कुरुंदवाड हे एक संस्थान आपण पाहत आहोत. तर या घराण्याचे जे मुख्य पुरुष होते ते हरिभट्ट आणि यांचा मुलगा त्र्यंबकपुत्र यांनी आपल्या कर्तबगारीविषयी फारशी आपल्याला माहिती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध नाही. पण त्यांची दोन जी मुलं होती, नीलकंठराव आणि कान्हेरीराव, यांचे अनुक्रमे घोडनदी म्हणजे 1762 आणि मोती तलाव 1771 आणि सावशी या लढ्यामध्ये मोठा पराक्रम केला. या संदर्भात आपल्याला संदर्भ आढळतात आणि हे दोघेही शेवटच्या लढाईमध्ये धारतीर्थी पडले मित्रांनो.
तर हे पहा मित्रांनो, आजूबाजूचा सुंदर असा रमणीय परिसर, संपूर्ण बांधकाम जे आहे दगडामधील आहे. मंदिराच्या जो मुख्य भाग आहे पाठीमागील, त्याच्या पाठीमागील गोमुखी रचना आपल्याला पाहायला मिळते. तर हे पहा मित्रांनो, संपूर्ण जे बांधकाम आहे अशी अतिशय सुंदर आणि दगडामधील अप्रतिम असं मंदिर कुरुंदवाडमधील विष्णू मंदिर. तर मित्रांनो, नक्कीच विष्णू मंदिराला भेट द्या. हा विष्णू मंदिराचा मुख्य भाग कळस, या कळसावर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याला देवींची कलाकृती या ठिकाणी पाहायला मिळते. मंदिराचा कळस जो आहे अतिशय सुंदर असा कळस आहे. म्हणजे एक सर्वसाधारण 2 मजली इतका अंतराचा, 2 मजली इतका अंतर असं इतकं सुंदर असं विष्णू मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आजूबाजूचा बाग आहे तो सुंदर असा आहे. या ठिकाणी नित्य स्वच्छता असते, त्यामुळे या ठिकाणी नित्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. तर हे पहा, समोरील जो भाग आहे विष्णू मंदिराच्या समोरील सुंदर असं तुळशी वृंदावन आपल्याला या ठिकाणी 2 तुळशी वृंदावन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, 2 तुळशी वृंदावन जे आहेत हे असंच आपण टोप संभापूरच्या या ठिकाणी जे समाधीच्या समोर आपल्याला असे या पद्धतीने 2 रचना आपल्याला पाहायला मिळाली. त्याच्यानंतर कुरुंदवाडच्या विष्णू मंदिरासमोर सुद्धा आपण आता पाहत आहोत. तर मंदिराच्या समोर असणारं सुंदर असं गरुड राजाचं, गरुड देवाची सुंदर अशी मूर्ती आपण पाहत आहोत. हे पहा तुळशी वृंदावन मित्रांनो, आणि आजूबाजूचा सुंदर आणि रमणीय असा परिसर, विष्णू मंदिराच्या आजूबाजूची असणारी ही स्वच्छता, त्याचप्रकारे एक छोटंसं तळं किंवा छोटंसं कुंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर हे पहा मित्रांनो, तुळशी वृंदावन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि संपूर्ण जे बांधकाम आहे आतील संपूर्ण बांधकाम जे अंतर्गत भागातील आहे संपूर्ण हे लाकडामधील आहे. आणि एक शिलालेख, हे पहा मित्रांनो, एक शिलालेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या शिलालेखामध्ये या मंदिराच्या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. म्हणजे कधीपासून, म्हणजे 1717ला हे या मंदिराचं बांधकाम करण्यास सुरुवात झाली, 1802मध्ये पूर्ण झालं, अशा संदर्भात थोडा लेख आहे. आणि या मंदिराच्या मध्ये एक जाण्यासाठी एक भुयार होतं, असेही म्हणलं जातं की हे भुयार नरसोबावाडीच्या मंदिरापाशी बाहेर पडतं, अशी स्थानिक नागरिकांच्याकडून आपल्याला माहिती मिळाली. आतील जी रचना आहे, संपूर्ण जे बांधकाम आहे अंतर्गत भागातील दरवाजे असतील, हे संपूर्ण जे लाकडे आहेत, संपूर्ण जे बांधकाम आहे सागवानामधील आहे. अतिशय सुंदर असं बांधकाम, जवळजवळ 200 ते 300 वर्ष पूर्ण झाली या मंदिराला, परंतु कोणतेही लाकूड या ठिकाणी आपल्याला किटलेलं दिसणार नाही. आणि हे पहा रचना, सुंदर अशी रचना, कोरीवकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. समोर जे दिसतं सुंदर असं गरुड मंदिर, त्याच्यासमोर असणारं दोन तुळशी वृंदावन.
हे पहा मित्रांनो, लाकडाचं सुंदर असं काम, सागवानाचं संपूर्ण जे बांधकाम आहे अंतर्गत भागातील लाकडाचं आहे. या ठिकाणी जे खिडकी असेल हे संपूर्ण असे सागवानी बांधकाम या ठिकाणी पाहायला मिळतं. जवळजवळ 200 ते 300 वर्ष झाले हे मंदिर या ठिकाणी आपल्या भागामध्ये आहे. कुठे या ठिकाणी किदलेलं नाही. सुंदर आणि सुस्थितीत मजबूत अशा अवस्थेमध्ये हे मंदिर आहे मित्रांनो. आणि एक सर्वसाधारण 6 म्हणजे 6 दुनी 12, एक सर्वसाधारण 30 खांब या ठिकाणी अंतर्भागात आपल्याला पाहायला मिळतात. समोरचे खांब वेगळे आहेत, त्याच पद्धतीने उजव्या आणि डाव्या साईडला जी भिंत आहे भिंतीमध्ये सुद्धा हे खांब आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही जी रचना पहा मित्रांनो की पावसापासून संरक्षण होण्यासाठी खाली आपल्याला मला वाटतं की जो खालचा पाया आहे तो पण थोडासा दगडामध्ये कोरलेला आहे आणि त्याच्यावरही आपल्याला खांब आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, मजबूत असे खांब आणि थोडंसं या ठिकाणी काही हे पहा जुना असा दरवाजा म्हणजे कपाट आपण या ठिकाणी पाहत होतो. कपाटाचा असणारा सुंदर असा दरवाजा, त्याला ज्या असणाऱ्या कड्या सुद्धा आहेत एकदम जुन्या अशा आहेत. थोडंसं पर्यटकांनी या ठिकाणी आपलं नाव लिहून ऐतिहासिक वारसाचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. असे बिनडोक पर्यटक आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांना एकच विनंती आहे की आपला हा ऐतिहासिक जो वारसा आहे हे आपलं प्रेरणास्थान, शक्तिस्थान, बलस्थान आहे मित्रांनो. याचं अशा पद्धतीने नुकसान करू नका, हे आपल्याला आपल्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून नम्रपणे विनंती आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, विष्णू मंदिराचं आपण दर्शन घेत आहोत. हा मंदिराचा मुख्य भाग आणि थोडंसं या ठिकाणी आता आपण 5:30च्या दरम्यान आलो होतो रात्री, त्यामुळं थोडंसं या ठिकाणी मंदिर हे बंद आहे. तरी पण आपण थोडंसं या कॅमेऱ्याच्या माध्यमातून थोडंसं प्रयत्न करू. हे पहा मित्रांनो, थोडंसं आपल्याला विष्णू मंदिराचं दर्शन आपण घेत आहोत. देवीसुद्धा आहे त्या ठिकाणी. थोडंसं म्हणजे पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडा अंधार पडलेला आहे. हे पहा, मंदिराच्या साईडला असणारी सुंदर अशी खिडकी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर या ठिकाणी म्हणजे आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. तर थोडक्यामध्येच मित्रांनो आपण आज माहिती पाहिलेलं आहे. तर हे पहा, मंदिराच्या आजूबाजूचा सुंदर असा परिसर सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात आलं आहे. सुंदर असं विष्णू मंदिर. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा आपल्याला. आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आपल्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून आपल्या किल्ले दर्शनच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या भेटीसाठी आणू. हे पहा मित्रांनो, सुंदर अशी मजबूत अशी खांब आणि हे समोर दिसतो तो भुयार या ठिकाणी आहे. याचा तो कालांतराने मोजलेला आहे, परंतु ह्या भुयारातून बाहेर जाण्याचा एक मार्ग होता, तो कुरुंदवाडच्या घाटापाशी म्हणजे नृसिंहवाडी मंदिरापाशी जातो असं म्हटलं जातं. अशी माहिती आपल्याला स्थानिक नागरिकांच्याकडून मिळाली. तर हे पहा विष्णू मंदिराच्या पाठीमागील भाग, म्हणजे सुंदर असं आणि मजबूत असं बांधकाम. तर मित्रांनो, नक्कीच कुरुंदवाडमध्ये गेला की नक्कीच या ऐतिहासिक मंदिराला भेट द्या, ऐतिहासिक वारशाचं दर्शन घ्या. आणि आता पाऊस पडत आहे मित्रांनो, त्यामुळे थोडंसं आपल्याला वेळेचं बंधन आपल्याला आलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा आपण नवीन माहितीसह भेटू आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर. मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला प्रत्येक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या भागातील असे सुंदर असे ऐतिहासिक वारसा आपल्या भेटीसाठी नक्की जाणू मित्रांनो. तर पुन्हा भेटू नवीन माहितीसह मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय.